शेअर बाजारातील गुंतवणुकीवर जादा परताव्याचं आमिष, वाळवा तालुक्यातील चौदा जणांना तीन कोटींचा गंडा. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास दरमहा चार टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवत वाळवा तालुक्यातील बनेवाडी आणि नेर्ले येथील पाच जणांची संगनमत करत चौदा गुंतवणूकदारांना तीन कोटींचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एप्रिल एकोणीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत हा प्रकार इस्लामपूर शहरात घडला आहे. याबाबत पिलाबाई सीताराम पाटील वय वर्ष पंच्याहत्तर यांनी गुरुवारी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून शेअर दलाल जितेंद्र महादेव यादव वय वर्ष बेचाळीस, दीपाली जितेंद्र यादव आणि योगेंद्र महादेव यादव यांनी तिघे राहणार बनेवाडी, तसेच प्रकाश साहेबराव पाटील वय वर्ष चौपन्न, नंदा प्रकाश पाटील वय वर्ष पन्नास अशा पाच जणांविरोधात फसवणुकीसह महाराष्ट्र ठेवीदार कायद्याखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातील मुख्य संशयित जितेंद्र यादव आणि त्याच्या पत्नीने शेअर बाजारातील ज्ञान मिळवल्यावर दोघांनी मुंबई पुण्यातील नोकऱ्या सोडून इस्लामपुरात या व्यवसायाची सुरुवात केली. आष्टानाका परिसरातील एका कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी वैष्णवी एंटरप्राइजेस या नावाने कार्यालय थाटून हा शेअर बाजारातील गुंतवणुकीचा गोरखधंदा सुरू केला. सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक गुंतवणूकदारांना चांगलाच परतावा देत त्यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे इतरही अनेक छोटे मोठे गुंतवणूकदार त्यांच्याकडे येत राहिले. त्यातूनच वरील पाच जणांनी संगनमत करत चौदा जणांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. यादव आणि इतर साथीदारांनी शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास त्यांना दरमहा चार टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवत ही फसवणूक करण्यात आली. फिर्यादी पिलाबाई पाटील यांच्यासह इतर चौदा व्यक्तींनी त्यांच्याकडे दोन कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार दोनशे अकरा रुपयांची गुंतवणूक केली. त्यांना या गुंतवणुकीवर फा परतावा तर मिळाला नाहीच, वर मुद्दल रक्कम देखील मिळालेली नाही. त्यामुळे आपली फसवणूक झा झाल्याची लक्षात आल्यावर त्यांनी पोलिसात धाव घेतली. या गुन्ह्याचा अधिक तपास जिल्ह्याच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Islampur.